मावळ तालुक्यात लोणावळा जवळील परिसरात सध्या जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असून अनेक ठिकाणी पाणी साचण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः देवळे-मळवली रस्त्यालगत असलेल्या वस्त्यांमध्ये पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरामध्ये शिरले आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पावसाचे पाणी घरामध्ये घुसल्यामुळे नागरिक हैराण झाले असून त्यांच्या दैनंदिन जीवनावर याचा मोठा परिणाम होत आहे. स्थानिक प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने या समस्येकडे गांभीर्याने पाहून त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
खूप पाणी शिरलेले आहे आणि हा त्रास आजपासूनच नाही, भरपूर वर्ष आले हा त्रास आहे आम्हाला. काय काय करणार आणि कोणच याची ॲक्शन घेत नाही, नाही ग्रामपंचायतवाले नाही रेल्वेवाले, कुणीच घेत नाही. इकडं बघा रेल्वेच्या बाजूला पण तेच, इकडं बघितलं ते, इकडं हायवेच्या तिकडनं पण पाणी, सगळीकडनं पाणीच पाणी. आमच्या घरामध्ये जाऊन बघा पूर्ण वस्तू भिजल्यात, घरामध्ये पण पाणी आहे, बाथरूममधून पाणी, इकडून पाणी, सगळीकडनं पाणीच पाणी आहे बघा. आखा बिछाना, फ्रीज वगैरे, टी व्ही सगळं भिजते आमचं, काही नाही राहत असं. जर आम्ही जागे असलो तर वस्तू उचलून ठेवतो, जागे नसलो तर मग काय करणार, सगळंच भिजून जातं.